उद्धव ठाकरे यांचा निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे. नाशिकच्या जागेचा निर्णय eknathshinde यांना घ्यायचा आहे. हा तिढा सोडवावाच लागेल. शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. त्यांनी आज मुंबई केली, नाशिकही करतील. नाशिकचे निवडणूक पाचव्या टप्प्यात आहे. वीस मेला मतदान आहे. आज एक तारीख आहे. वीस दिवस बाकी आहेत. वीस दिवसात किती प्रचार करणार? कुठलाही प्रचार दहा बारा दिवस. तुम्हाला खरी निवडणूक दिसेल. नाशिकमध्ये मी आज दिंडोरी लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला आलोय. नाशिकची जागा eknathshinde, ajitpawar बसवून ठरवतील. ही जागा ती त्यांनी दोघांनी बसवून ठरवायची आहे. महायुतीमध्ये eknathshinde निर्णय घेतील. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत मी आज सकाळी त्याचं उत्तर दिलं आहे. निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख नाश इतिहासात होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी पेन बघितला नाही. अडीच वर्षात ते दोनच दिवस मंत्रालयात आले. अडीच वर्षात दोनच दिवस विधानमंडळात आले. महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला उद्धव ठाकरेंच्या सरकारचा कोणताही फायदा झाला नाही. महाराष्ट्र दहा वर्ष मागे आला. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं नुकसान केलं. या राज्याच्या प्रत्येक चौदा कोटी जनतेमध्ये लायक विकास पुरुष devendrafadnavis यांच्याबद्दल असे नालायक लोक किती बोलले तरी त्याला अर्थ नाही, असं यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं.
नाशिकमध्ये आज मी दिंडोरी लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठकीला मी आलो आहे. नाशिकची जागा एकनाथ शिंदेजी अजितदादा बसून ठरवणार आहे. ही जागा त्यांनी दोघांनी बसून ठरवायची आहे, त्यामुळं हा निर्णय महायुतीमध्ये एकनाथ शिंदेजी घेतील.
नक्कीच साहेब, परंतु आपले जे भाजपचे आहेत तिथले ते देखील दावा करतायत की ही जागा भाजपलाच मिळावी, इथं भाजपची ताकद जास्त आहे.
मला वाटतं आता भारतीय जनता पक्षाने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह सोडलेला आहे. एकनाथ शिंदेजी अजितदादाशी बोलून लवकर निर्णय करतील.
मग काल उद्धव ठाकरेंनी भाषणातनं फडणवीसांवरती टीका केली, टरबूज म्हणून संबोधलं.
मी आज सकाळीच त्याचं उत्तर दिलं आहे. निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी पेन बघितला नाही. अडीच वर्षात दोनच दिवस ते मंत्रालयात आले, अडीच वर्षात दोनच दिवस ते विधानमंडळात आले आणि महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या सरकारचा कुठलाही फायदा आला नाही. उलट महाराष्ट्र दहा वर्ष मागे आला. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान केलं आणि त्यामुळं या राज्याच्या प्रत्येक चौदा कोटी जनतेमध्ये लायक विकास पुरुष देवेंद्रजीबद्दल असे नालायक लोक किती बोलले तर याला अर्थ नाही.
Bureau report, S B N Marathi, Nashik.